मंडळी, कधी लक्ष दिले का? वेळ नेहमी पुढे जाते, पण आपण मात्र जागेवरच अडकलेलो असतो. कारण आपण वेळेचा वापर करत नाहीत, आपण वेळेचा गुलाम बनतो. आजचा हा व्हिडिओ बघून जर तुम्ही ठरवलं आतापासून माझ्या वेळेचा मालक मीच, तर तुमचं आयुष्य बदलणार आहे. प्रत्येक दिवस चोवीस तासांचा असतो, पण आपण खरं काम किती वेळ करतो? कदाचित दोन तीन तास. मग बाकीचा वेळ कुठे जातो? मोबाईलवर, इतरांच्या गोष्टींमध्ये आणि नंतर करतो या विचारात. बरोबर ना? आपला दिवस असा संपतो. मग मनात एकच भावना राहते, आज पण काही खास केलं नाही. पण खरं सांगायचं तर वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही. वेळ ही नदीसारखी आहे, ती सतत वाहते. तुम्ही दुःखी असलात तरी, व्यस्त असलात तरी ती थांबत नाही. मग प्रश्न असा आहे, आपण त्या प्रवाहात वाहत आहोत की त्या प्रवाहाला दिशा देत आहोत? मंडळी, वेळेचा गुलाम कोण बनतो? जो लोकांना खुश ठेवण्यात वेळ घालवतो, जो नाही म्हणू शकत नाही, जो प्रत्येक कॉल, प्रत्येक मेसेजला लगेच रिप्लाय देतो, तो वेळेचा मालक नसतो, तर तो गुलाम असतो. लक्षात ठेवा, वेळ तुमचा शत्रू नाही, तर ती तुमची सर्वात मोठी ताकद आहे. तुम्ही जसं वापराल तसं तुमचं आयुष्य घडेल. आता वेळेवर नियंत्रण कसं मिळवायचं यासाठी काही सोप्या पण जबरदस्त सवयी तुम्हाला लावायच्या आहेत. त्या कोणत्या ते बघूयात. सगळ्यात पहिली सवय, सकाळ ताब्यात घ्या. सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट मोबाईल हातात नाही घ्यायचा. थोडा वेळ शांत बसा, स्वतःशी बोला आणि दिवस कसा घालवायचा आहे ते ठरवा. दुसरी सवय, काम लिहून ठेवा. मनात ठेवलं तर विसरतो, पण लिहून ठेवलं तर ते जबाबदारी वाटते. त्यामुळे तुम्हाला दिवसभरात जे काही करायचं आहे ते लिहून ठेवा. टू do list ही छोटी गोष्ट मोठं आयुष्य बदलू शकते. तिसरी सवय, नाही म्हणायला शिका. सगळ्यांना खुश ठेवणं शक्य नाही. जे तुमचं मन तोडतात, तुमचा वेळ वाया घालवतात, तिथे नाही म्हणा. नाही म्हणणं म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर ती तुमची स्वतःची किंमत आहे. चौथी सवय, सोशल मीडियावर नियंत्रण ठेवा. प्रत्येक नोटिफिकेशन गरजेचा नसतो. जितका वेळ तुम्ही इतरांवर घालवतात तेवढाच वेळ तुमचं स्वप्न मागे पडतं. पाचवी सवय, दररोज फक्त तीस मिनिट स्वतःसाठी काढा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा वेळ फक्त तुम्ही आणि तुमचं मन. या तीस मिनिटात वाचा, चालायला जा, मेडिटेशन करा, पण हा वेळ कधीच कोणाला देऊ नका. वेळेचा आदर करायला शिका. वेळेचा आदर म्हणजे स्वतःचा सन्मान. जो व्यक्ती वेळेचा आदर करतो तो स्वतःचा सन्मान करतो, आणि जो स्वतःचा सन्मान करतो त्याला जग वाकवावं लागत नाही, तर जग आपोआप वागतो.
मंडळी, वेळ पाळणं म्हणजे फक्त घड्याळ बघणं नाही, तर स्वतःचं आयुष्य हातात घेणं आहे. लक्षात ठेवा, देव दररोज तुम्हाला नवीन चोवीस तास देतो, पण ते चोवीस तास कसे वापरायचे हे ठरवणं फक्त तुमच्यावर डिपेंड आहे. आजपासून ठरवा, वेळ माझा आहे आणि मी तिचा मालक आहे. कारण जो वेळेचा मालक बनतो तो आयुष्याचाही मालक बनतो.